आत्ताच दत्त जयंती येणार आहे, तर दत्त जयंतीच्या आधी आपण सप्ताह काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असतो. तर त्याबद्दलचे व्हिडिओ की गुरुचरित्राचं पारायण कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची या माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. पण बऱ्याचशा ताईंना दादांना मनापासून पारायण करण्याची इच्छा आहे, पण गुरुचरित्राचे नियम कठीण असतात, त्याला वेळ लागतो. याशिवाय आपल्याला बघा घर, ऑफिस या सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करायच्या असतात. मग बऱ्याच ताईंच्या आणि दादांच्या सुद्धा मला कमेंट आलेले आहे की ताई, गुरुचरित्राचं जर पारायण करणं शक्य नाही तर त्याशिवाय आपण अजून काय करू शकतो. तर बघा, 9 डिसेंबर सोमवारपासून सप्ताह सुरू होतोय, तर 15 डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीपर्यंत आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो, सेवा करत असतो. आणि ही सेवा आहे ना, ही आपल्याला सगळं काही देऊन जाते. पण मग आपल्या मनामध्ये इच्छा आहे, कारण प्रत्येकाला वाटतं माझ्या घरामध्ये सुख आलं पाहिजे, आनंद भरभरून आला पाहिजे, अडचणी संपल्या पाहिजे. तर गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी संपत असतात. म्हणून तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर त्या व्यतिरिक्त आपण त्याच्या तुलनेने तशाच जमतील अशा कुठल्याच छोट्या मोठ्या सेवा करू शकतो, काय करू शकतो की ज्याच्याने मनाला पण समाधान मिळेल. तर ती माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही ज्या दिवसापासून हा व्हिडिओ बघाल तर दत्त जयंतीपर्यंत तुम्ही कधीही त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा, दत्त जयंतीपर्यंत सांगते ती सेवा करा. इच्छा असून पण काही कारणास्तव माहिती मला नाही जमत, जॉब, लहान मुलं वगैरे, तर त्यामुळे ज्यांना पारायण करणं शक्य नाही पण काहीतरी करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरू शकतो. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. सगळ्यात पहिले म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर हा जो ग्रंथ आहे श्री सप्तशती गुरुचरित्र सार, या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. हा ग्रंथ तुम्हाला जिथे देवांचं सामान मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. नाही मिळाला मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जाईल. बघा, 7 दिवसात आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो, 7 दिवसांचं. पण तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत ह्या ग्रंथाचं तुम्ही 1 पारायण करा, 2 पारायण करा, जेवढे जमतील तितके जास्त तुम्ही पारायण करा, पण करा. या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. बघा, या ग्रंथामध्ये सुद्धा जवळपास 1 ते 51 अध्याय आहे. हे पारायण करायला तुम्हाला नियम असे फार काही नाहीये. आणि जर 10 पारायण केले, या ग्रंथाचे जर आपण 10 पारायण केले तर आपल्याला तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही मोठ्यात मोठी अडचण असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला 100% मदत होते. बघा, यासाठी असे फार नियम काही नाहीये, पण बघा आपल्या मनालाच थोडं बरं वाटतं. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही निदान जो दिवस तुम्ही पारायण करताय किंवा जितके 7 दिवस समजा तुम्ही पारायण करणार असाल या ग्रंथाचं, तर कांदा लसूण खाऊ नका, ब्रह्मचर्याचं पालन करा आणि मांसाहार तर आपल्याला अजिबात करायचा नाहीये. कारण या गोष्टींमुळे आपली एकाग्रता जी आहे तर ती भंग होत असते. त्यामुळे कुठलंही पारायण करताना आपण मनानेच हे नियम लावून घेतले पाहिजे, कारण ह्या गोष्टी जर आपण केल्या तर तामसी विचार आपल्या मनामध्ये येत असतात, म्हणून हे नियम पाळले गेले पाहिजे. आणि पूजा मांडणी अशी फार काही नाही यासाठी.
तुम्हाला फक्त रोज गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि स्वामींची मूर्ती असेल किंवा तुमच्या देवघरामध्ये दत्तांची मूर्ती फोटो असेल त्यांना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे आणि प्रार्थना पहिल्या दिवशी करायची आहे पारायण करण्याच्या सुरुवातीला की देवा मी या ग्रंथाचं पारायण करत आहे तर हे निर्विघ्नपणे माझ्याकडून पार पडून घ्या आणि सर्व मनोकामना पूर्तीसाठी मी हे करत आहे, असं जे काही तुमच्या मनामध्ये आहे अगदी साध्या भोळ्या मनाने सांगायचं आहे आणि पारायणाला सुरुवात करायची. तर बघा, या ग्रंथाचं पारायण करताना जर तुम्ही 7 दिवसाचं करताय तर पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय येतात, दुसऱ्या दिवशी 8 ते 17, तिसऱ्या दिवशी 18 ते 27, चौथ्या दिवशी 28 ते 34, पाचव्या दिवशी 35 ते 37, सहाव्या दिवशी 38 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 51 असं हे 7 दिवसाचं पारायण आहे. आठव्या दिवशी याची सांगता करतात. सांगता म्हणजे फार मोठं असं याचं काही नाही आहे. तुम्हाला बघा, हा ग्रंथ वाचून झाल्यानंतर म्हणजे जेव्हा तुमचं पारायण जितके तुम्ही बोललेले आहात 1 3 5 तर ते झाल्यानंतर तुम्हाला पुरुषांनी केलं तर त्यांनी 3 साधकांना म्हणजे 3 पुरुषांना त्यांनी ह्या ग्रंथाची प्रत द्यायची आहे, जसं आपण महालक्ष्मी व्रताचं करतो. आणि समजा स्त्रियांनी केलं तर त्यांनी 3 स्त्रियांना घरी बोलवून त्यांना या ग्रंथाची प्रत द्यायची आहे, हळद कुंकू लावायचं आहे आणि दूध वगैरे किंवा साखर तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता. असं अगदी याचं सोपं सांगता आहे. आणि तुम्ही जसं गुरुचरित्राला शेवटच्या दिवशी नैवेद्य दाखवतात ग्रंथाला, देवांना, गाईला, तसे तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. असं अगदी सोपी याची पद्धत आहे. पण बघा, या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. सर्व मनोकामना पूर्तीसाठी या ग्रंथाचं पारायण करून बघा तुम्ही. बघा, ज्यांना वेळ नाही आहे त्यांच्यासाठी हा सगळ्यात सोपा उपाय आहे की गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही हे करू शकता. या व्यतिरिक्त बघा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय वाचा. आता बघा, सोमवारपासून रोज तुम्ही 3 3 3 केले तर 7 दिवसामध्ये एक स्वामी चरित्राचं पारायण तुमचं पूर्ण होतं. तुमच्याकडे ग्रंथ नाही आहे, श्री गुरुपीठ ॲपवर तुम्हाला स्वामी चरित्राचे सगळे अध्याय मिळतील तिथे, किंवा गुगलला तुम्ही PDF पण आहे. तुम्हाला करायचं असेल ना, तुम्ही कुठून पण मार्ग शोधून काढाल. स्वामी चरित्राचं नाही आहे तुमच्याकडे, श्री गुरुपीठ ॲपवर तुम्हाला सगळे अध्याय मिळतील. रोज 3 3 3 वाचा, म्हणजे निदान दत्त जयंतीपर्यंत एकतरी स्वामी चरित्राचा पाठ आपला पूर्ण होईल. यानंतर तुम्हाला रोज 11 माळी, हे पण नाही जमत आहे, तुम्ही रोज 11 माळी swami samarth मंत्राचा जप करा, 11 वेळेस तारक मंत्र म्हणा. 7 दिवस रोज न चुकता तुम्हाला या गोष्टी करायच्या आहे. मी या ज्या ज्या गोष्टी सांगते यातल्या तुम्हाला जमतील त्या करा, असं नाही की हे पण करा ते पण करा, यातल्या जमतील त्या गोष्टी करा. कमीत कमी 11 माळ श्री swami samarth मंत्राचा जप आणि 11 वेळेस तारक मंत्र. तारक मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की अशक्य गोष्ट सुद्धा शक्य होते, त्याच्यात आहेच अशक्यही शक्य करतील स्वामी. म्हणून तारक मंत्राची ज्यांनी सेवा केलेली आहे त्यांना त्याचा अनुभव आहे. ते सांगण्यापेक्षा तुम्ही जेव्हा त्याचा अनुभव घ्याल ना तर नक्कीच तुम्हाला त्याचा 100% अनुभव येईल आणि तुम्ही 4 लोकांना सांगाल. यासोबतच बघा, या 7 दिवसांमध्ये जमेल तेव्हा उठता बसता तुम्ही ऑफिसमध्ये कामाला आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचा तुम्ही ह्या शब्दांचं तुम्ही नामस्मरण करा, मनामध्ये बोलत राहा.
खूप बघा, नामस्मरणामध्ये पण खूप ताकद आहे. आपल्याला 2-2, 2.5-2.5 तास बसून वाचायला समजा वेळ नाही तर या गोष्टी तुम्ही करा. गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्यायसुद्धा तुम्ही रोज वाचू शकतात. संपूर्ण गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही आहे तर रोज फक्त तुम्हाला 14वा किंवा 18वा अध्याय देवासमोर बसून वाचायचा आहे. दत्त बावन्नी जी आहे ती तुम्ही ऐका, म्हणा. आपल्या चॅनलवर सुद्धा दत्त बावन्नी आहे. दत्त बावन्नी ऐकल्यामुळे, म्हटल्यामुळे इच्छित मनोकामना पूर्ण होतात, अडलेले कामं मार्गी लागतात. रोज म्हणत जा, तुम्ही यूट्यूबला लावा. हे 7 ते 8 दिवस आहे ना, अगदी तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं केंद्रामध्ये दिवाळीसारखं वातावरण असतं, त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा दिवाळीसारखंच वातावरण ठेवायचं आहे. आणि रोज आपल्या महाराजांना सकाळ संध्याकाळ मुजरा करा. बघा, तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे. 5 रुपयाचा तुम्ही फोटो ठेवा, पण ठेवा. येता जाता सकाळ संध्याकाळ महाराजांना मुजरा करायचा आहे. मग या गोष्टी जर केल्या ना तर मग आपण गुरुचरित्राला नाही बसू शकत आहे, त्याची आपल्याला कुठेतरी खंत नाही वाटत. कमीत कमी या गोष्टी केल्यामुळे आपल्याला आनंद पण मिळत असतो. आणि फार काही मग यावेळेस फक्त नियम बघा, तुम्ही मांसाहार करू नका, या गोष्टीचं तुम्ही पालन करा. आपण नाही सेवा करू शकत तर कमीत कमी अशा चुका करू नका, मनापासून सेवा करा. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ना त्या मनापासून करा. ही संधी आपल्याला आलेली आहे तर ती चुकवू नका. महाराज आपल्याला सगळं काही देऊन जातात. आणि बघा, तुम्ही बाकीच्यांना पण सांगा, कोणी तुमच्यामुळे कोणाचं जर भलं झालं ना तर त्याचं कुठे ना कुठे पुण्यफळ पण आपल्यालाच मिळत असतं. 7 दिवसांचा हा सप्ताह आहे, त्यामुळे न चुकता, न विसरता, कंटाळा न करता महिलांनो, दादांनो सगळ्यांना विनंती करते, जमेल तेवढी छोटी मोठी काही ना काही सेवा करा. वर्षभर आपल्याला वेळ मिळत नाही, पण ही एक अतिशय चांगली संधी आहे. आत्ताच्या या काळामध्ये आपण सेवा केली ना, मग संपूर्ण वर्षभराची कसर त्यामध्ये निघून येत असते. आपण बघा देवाकडे सगळं मागतो आणि मागताना भरपूर मागतो आणि सेवा करताना आपण हिशोब करतो, बापरे 1 तासाची सेवा, 2 तासाची सेवा असं. पण नाही जमत आहे सेवा तर कमीत कमी नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये पण तितकीच ताकद आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.